नमस्कार. कथा गुरुदक्षिणा. लेखक डॉ. अमित मेढेकर. अभिवाचन Mandakini Patil Garud. गुरुदक्षिणा. अनु, किती वाजलेत बेटा? अगं आई, 2 वाजत आलेत. अजून वेळ आहे आपल्याला पोहोचायला. तू निवांत झोप बरं जरा, मी आहे ना. विचार केल्याने त्रास होईल तुला, अनु आईला म्हणाली. पण मनातून थोडी तिची सुद्धा चलबिचल चालू होतीच. तू पण झोप ना. मला नाही झोप येत आई प्रवासात, आणि पुणे येईलच आता 4 वाजता. हलणाऱ्या ट्रेनच्या डब्याबरोबर तिचे विचार पण हेलकावत होते. अनु एक हुशार मुलगी जी कोकणात आपल्या आईसोबत राहत असे. अभ्यासात तिचा हात कोणी धरू शकणार नाही असे असले तरी परिस्थिती ही अत्यंत बेताची होती. आई थोडंफार शिवणकाम करून पैसे मिळवित असे आणि त्यात त्यांचे कसेबसे भागत होते. स्कॉलरशिप मिळत असल्यामुळे 10वीपर्यंत तरी तिच्या शिक्षणाची सोय तालुक्याच्या गावी झाली होती. पण पुढे काय हा प्रश्न आ वासून तिच्या आईसमोर उभा होता. बघता बघता दिवस सरले, महिने सरले आणि वर्षसुद्धा. 10वीत 96% मार्क मिळवून अनु तालुक्यात पहिली आली होती. तिचा सत्कार झाला, बक्षिसे मिळाले, खूप कौतुक झाले. पण आता खरे प्रश्न समोर उभे होते ते म्हणजे कॉलेज, पुढील शिक्षण. तिच्या नशिबाने सत्कारावेळी एक सज्जन गृहस्थ तिथे होते, ज्यांना कोणाकडून तरी अनुची सगळी परिस्थिती कळली होती. त्यांनी पुढाकार घेऊन तालुक्यातील एका चांगल्या कॉलेजमध्ये तिच्या 12वीपर्यंतच्या शिक्षणाची व्यवस्था करून दिली. मन लावून अभ्यास करणारी अनु सायन्स घेऊन कोणत्याही शिकवणीविना 91% मार्क मिळवून 12वी पास झाली. इंजिनियर व्हावे अशी तिची इच्छा होती, पण त्यासाठी शहरात जावे लागेल. आईला तर एकटीला सोडायचं नाही, मग काय करायचं? तरी आईने तिला पाठबळ दिले आणि तिने फॉर्म भरला आणि पुण्यात नंबर लागला. तसे तिने विचार बदलत तिथेच तालुक्याच्या ठिकाणी ॲडमिशन मिळवून BSc computer चांगल्या मार्काने पूर्ण केले. नाहीतर पाठीमागे काही नाही. मग आईला एकटं सोडायचं नाही, जे होईल ते बघू, छोटी नोकरी करू, पण आईला मात्र सोबत नेऊ, या पक्क्या बेतात मायलेकी आता पुण्याकडे रवाना झाल्या होत्या. साठवलेले जे काही थोडे पैसे आणि 2-4 दागिने होते ते घेऊन दोघी पुण्याला रवाना झाल्या. ट्रेन पहाटे 4 वाजता स्टेशनला पोहोचणार होती. कोणी एक गावाकडील धनकवडी येथे राहतात इतकंच माहीत होतं. त्यांचा मोडका तोडका पत्ता घेऊन अनु आली होती. तिचा हा विश्वास होता की इथे काहीतरी सोय होईल.
आई, अगं उठ, आपण स्टेशनला पोहोचलो, उठून बसत अनु म्हणाली. आईला तरी कुठे झोप होती, ती पण जागीच होती. जुलै महिना असल्याने पाऊस कोसळत होता. बाहेर काळाकुट्ट अंधार होता आणि स्टेशनला मात्र जाग आली होती, पण सगळेच अनोळखी. कसेबसे सामान सांभाळत दोघी स्टेशनला उतरल्या आणि प्लॅटफॉर्मवर उभ्या राहिल्या. 15 मिनिटं झाल्यावर अनु म्हणाली, आई, पाऊस थांबेल असं काही वाटत नाही, आता निघू, पुढे बघू. पहाटेच्या अंधारात दोघी स्टेशन बाहेर पडत होत्या. समोर भले मोठे पुणे शहर आ वासून उभे होते आणि त्यांच्या मनात अनामिक भीती आणि काळजी उभी होती. रिक्षावाले जे उभे होते त्यातील काही जण ठामपणे धनकवडी म्हटल्यावर 500 रुपये द्या यावर अडून होते. बिचकत त्या दोघी पुढे पुढे जात त्या स्टेशन बाहेर आल्या. समोरून एक रिक्षा येताना दिसली. अनुने हात दाखवले तशी ती थांबली. एक साधारण 60 ते 65 वयाचे रिक्षा चालवणारे व्यक्ती होते. त्यांनी विचारलं, कुठं जायचंय? आम्हाला धनकवडीला जायचंय, हा बघा पत्ता, अनुने दाखवले. त्यावरून ते नवीन आहेत हे त्या रिक्षावाल्याने ओळखले. ठीक आहे, बसा. पैसे किती होतील? मीटरप्रमाणे घेईन, ते म्हणाले तसे त्या दोघी बसल्या. आईने हातातली पिशवी मागे ठेवली. अनुने बॅग पायाशी घेतल्या आणि खांद्यावरील सॅक सांभाळत बसली. मनातल्या हुरहुरीने इकडे तिकडे बघत अनु कधी बाहेर दिसणाऱ्या पुण्याकडे तर कधी आईकडे बघत होती. रिक्षा चालवणारे काका आपल्या शांत विचारात पुढे जात होते. बसून बराच वेळ झाल्यावर अनुने विचारले, काका किती लांब आहे हो अजून? अजून 10 मिनिटं लागतील, असे आरशातून तिच्याकडे बघत त्यांनी सांगितले. थोड्या वेळाने त्या एका बिल्डिंग समोर आल्या. हे बघा, तुमच्या ॲड्रेसप्रमाणे हे अपार्टमेंट आहे. किती पैसे झाले काका? अनु म्हणाली. 210 झालेत. ठीक आहे म्हणत तिने पैसे दिले. बाजूला गोंधळलेली आई कशीबशी उतरून इकडे तिकडे बघत होती. अगं आई, जरा बॅग घे ना, अनु म्हणाली तशी यंत्रवत त्यांनी बॅग खाली घेतली. त्या बॅग सांभाळत अनु गेटकडे निघाली आणि तिच्या पाठोपाठ तिची आई. रिक्षा टर्न घेऊन निघून गेली. अनु म्हणाली, तू खालीच थांब, मी भेटून येते. आई इकडे तिकडे मोठ्या बिल्डिंगकडे नवलाईने बघत होती. मोठाली दुकाने तिने येताना पाहिली होती. त्याचे नकळत दडपण तिला जाणवत होते आणि अचानक तिला आठवले की आपली पिशवी हातात नाहीच. 10 मिनिटांनी अनु घाबरी घुबरी झालेली खाली आली. पाहते तर आई रडत बसली होती. अगं अगं काय झालं आई? अनु, अगं माझी पिशवी मिळत नाहीये, त्यात पैसे होते आणि माझं माझं जे काय होतं ते आपले दागिने. अगं असेल इथेच, नीट बघ. नाही ग अनु, मला वाटतं की रिक्षातच राहिली. आता कसं करू? अगं मी सगळे पैसे ठेवले होते त्याच्यात.
आणि आई रडायला लागली. आता मात्र अनु हादरली, कारण त्या ॲड्रेसवर भलतेच लोक राहत होते. त्यामुळे कोणी ओळखीचं नाही हे कळलं होतं आणि आता पैसे पण हरवले होते. काय करू काय नाही हे सुचतच नव्हतं. आता मात्र उजाडले होते. सकाळचे 6:30 वाजायला आले होते. चहाचे एक दुकान दिसत होते जे एक स्त्री उघडत होती. चहाची गरज खूप होती, पण चहा घ्यायला सुद्धा आता पैसे नव्हते. सामान हातात घेऊन त्या जायला निघाल्या तेवढ्यात एक रिक्षा बाजूला आली आणि थांबली. अनुने लक्ष दिले नाही तसा आतून आवाज आला, ए मुली, जरा थांब. अनुने वळून पाहिले तर ते सकाळचे रिक्षावाले काका होते. जवळ येत ते म्हणाले, ताई काय झाले? रडत आई म्हणाली, दादा एक बॅग होती हो, पण ती दिसतच नाहीये आणि त्यात माझं खूप महत्वाचं सामान आहे. ताई कुठल्या रंगाची होती? निळ्या का? अनु थोडी दचकली, पण तेवढ्यात त्या माणसाने शर्टमधून ती बॅग काढली आणि तिच्या समोर धरली. आईने ती बॅग पाहून पटकन हातात घेऊन स्वतःच्या जवळ घेतली. अनु आणि आईच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. अनुने ऐकले होते की मोठ्या शहरात काही हरवले तर पुन्हा मिळत नाही आणि तिला तर हरवलेले पैसे पुन्हा नजरेसमोर दिसत होते. पाणावलेले डोळे घेऊन हात जोडून ती त्यांच्याकडे पाहत होती. त्यांचे सामान अजूनही तिथे पाहून त्या काकांनी आपलेपणाने तिची चौकशी केली. अनुने त्यांना सांगितले की त्यांच्या गावचे ओळखीचे या ठिकाणी राहायचे. आमचे गावात असताना संबंध चांगले होते, पण आता ते इथे राहत नाहीत. त्यांचा नंबर नाही तिच्याकडे आणि त्या दोघी त्याच भरवशावर आल्या होत्या. दुसरे कोणी इथे माहीत सुद्धा नाही. बेटा, विश्वास ठेवणार असशील तर मी काही सुचवू का? काका, असं का म्हणता हो? जिथे हरवलेला माणूस सापडत नाही तिथे हरवलेले पैसे दागिने तुम्ही आणून दिले, यापेक्षा अजून मोठं काय? ओळखीच्या लोकांनी दगा दिला आणि तुम्ही हरवलेली हिंमत मिळवून दिली. हे पैसे नसते मिळाले ना तर आम्ही कुठलेच राहिलो नसतो. सांगा तुम्ही जे तुम्हाला वाटतं ते. इथे जवळच माझं घर आहे. तुमची हरकत नसेल तर थोडा वेळ तिथे चला. माझी बायको आणि मी दोघंच आहोत. थोडं निवांत व्हा, चहा घ्या, मग ठरवू आपण काय करायचं ते. ज्या प्रेमाने आपुलकीने ते बोलत होते त्यासाठी अनुला नाही म्हणता येत नव्हते आणि तिच्याकडे काही पर्याय पण नव्हता. तिने आईकडे पाहिले. आईला परकं शहर, नवीन लोक यामुळे काही सुचतच नव्हते, पण अनुवर विश्वास म्हणून ती हो म्हणाली आणि त्या दोघी त्या काकांच्या घराकडे निघाल्या. रिक्षा उभी करून त्यांनी पाठी यायला सांगितले. जेमतेम दोन खोल्याचे घर होते. त्यांना पाहून त्या घरातील बाईने आश्चर्यकारक लूक दिला. तसं नजरेनेच काकांनी तिला शांत राहा सांगितले. आत जाऊन त्याने त्या बाईला काही सांगितले तशी ती शांत होऊन बाहेर आली आणि त्या मायलेकीची आस्थेने चौकशी केली. त्यांना हातपाय धुवायला लावून आले घातलेला गरम चहा दिला. तोवर बऱ्यापैकी त्यांचे आपसात बोलणे सुरू होते.
अनु बेटा, माझ्या माहितीत एक गृहस्थ आहेत जे तुला कदाचित मदत करू शकतील. मी त्यांना भेटून येतो, तोवर तुम्ही इथेच राहा आज. त्या दोघींना ओशाळण्यासारखे झाले. तसे त्या काकू म्हणाल्या, अहो काळजी करू नका, आज उद्यापर्यंत हे नक्कीच काही मार्ग काढतील. काका खूप साधे आणि छान आहेत ना? अनु म्हणाली. असणारच, एक रिटायर्ड शिक्षक आहेत ते. तसे चमकून अनुने त्यांच्याकडे पाहिले तर ते हलकेच हसले आणि म्हणाले, हे पुणे आहे बेटा, इथे चरितार्थ चालवायला काहीतरी काम करावंच लागतं आणि मेहनत केल्यानं कोणतंही काम कमी होत नाही. आमचा एक मुलगा कामासाठी दिल्लीत असतो, तिथून पैसे पाठवतो. आम्ही नवरा बायको दोघे इथेच. अनुने लगेच त्यांना वाकून नमस्कार केला आणि म्हणाली, काका तुम्ही खरंच देवासारखे भेटलात आम्हाला. नवीन शहर, अनोळखी लोक, पैसे हरवले, आम्ही कल्पना पण नाही करू शकत की काय झालं असतं. एक लक्षात ठेव बेटा, तो पाठीराखा आहे ना, मग सगळं नीट होईल. तुम्ही बसा, मी आलोच थोड्या वेळाने. काका, माणुसकीलाच देव म्हणेन मी. तुम्ही आम्हाला भेटलात, प्रेमाने आपुलकीने मदत केलीत, तीही निस्वार्थपणे. जे पैसे स्वतःकडे ठेवू शकला असतात ते परत करायला आम्हाला पुन्हा शोधून काढलं. तुम्ही तर आमचे पाठीराखेच असंच मी म्हणेन. देव तर आहेच, पण व्यक्तीसुद्धा महत्वाचा, जो ते करून देतो. भावनिक होऊन अनु बोलत होती. काका काहीच न बोलता बाहेर त्या माणसाला भेटायला गेले. अनुने काकूला मदत करत स्वयंपाक केला आणि स्वतःबद्दल सांगितले. तसे त्यांना तिचे खूप कौतुक वाटले. जेवायच्या वेळेस काका परत आले आणि म्हणाले, जवळच एक खोली मिळाली आहे, तिथे तात्पुरती सोय होऊ शकेल. तसं त्या दोघींना बरं वाटलं. त्या दिवशी संध्याकाळीच त्यांच्या मदतीने अनुने त्या खोलीत सामान हलवले. दुसऱ्या दिवशी लगेच छोट्या जाहिराती बघायला सुरुवात केली. लगेच मोठे काही काम मिळेल अशी आशा न ठेवता तिने एका कम्प्युटर इन्स्टिट्यूटला टीचर म्हणून जॉईन केले. हळूहळू त्या दोघी तिथे रुळत होत्या. त्या काकू आणि आईमध्ये छान मैत्री झाली होती. काका अजूनही सर्वतोपरी तिला मदत करत होते. एका संध्याकाळी काका काकू अशा अनुच्या जोरदार आवाजाने ते दोघे एकदम दचकले. अनु, काय झालं बेटा? काकांनी काळजीने विचारलं. काका डोळे बंद करा. अगं काय झालं ते तरी सांग. डोळे बंद करा काका. त्यांनी डोळे बंद केल्यावर त्यांच्या हातात एक पिशवी अनुने ठेवली. काकांनी डोळे उघडले तर आतमध्ये ग्रे कलरच्या सफारी सूटचे कापड होते. काकूंच्या हातात तिने एक लाल रंगाची काठपदराची साडी ठेवली. अनु, हे काय? काकांनी विचारले.
या शहरात माझी पहिली कमाई झाली आज. माझा पहिला पगार आज मिळालाय. त्यातून तुम्हा तिघांसाठी काहीतरी घेतले. आवडले का? अगं, पैसे सांभाळून वापरावे. आमच्यासाठी घेण्यापेक्षा तू स्वतःसाठी काहीतरी घ्यायला हवं. आमच्या म्हाताऱ्यांसाठी कशाला? काका, मी हे माझ्यासाठीच घेतलंय. म्हणजे? काकाने चमकून विचारले. तुमच्यासाठी घेतले की ते माझ्यासाठीच घेतल्यासारखं आहे. माझं सुख तुमच्या आनंदातच नाही का? जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा तुम्ही होता. जेव्हा आपले नव्हते तेव्हा तुम्ही होता. जेव्हा आमच्यावर संकट होती तेव्हा तुम्ही होता. माझ्यासाठी प्रत्येक वेळेला तुम्हीच होता काका. मग मी तुमच्यासाठी काही केलं तर ते माझ्यासाठीच नाही का? काका आणि काकू काहीच न बोलता भरलेल्या नजरेने तिच्याकडे पाहत होते. काका, तुमच्या रूपात मला वडील, काका आणि एक आदरणीय गुरुजी मिळालेत. मला माझ्या पद्धतीने त्यांना गुरुदक्षिणा देऊ देत की. अनुच्या या बोलण्याने एका रिटायर्ड शिक्षकाचा ऊर आज अभिमानाने भरून आला होता. त्या दोन खोलीच्या घरातील आनंद आज तिथे मावतच नव्हता. धन्यवाद.